जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा निर्वी येथे वृक्षदिंडी व ग्रंथदिंडीचे आयोजन. आषाढी वारीनिमित्त निर्वी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत वृक्षदिंडी व ग्रंथदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पालखी व वीणा पूजन चेअरमन संपत आबा सोनवणे व शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य भाग्यश्री बुऱ्हाडे, ग्रामस्थ तसेच शिक्षक यांच्या हस्ते करण्यात आले होते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, नामाची शाळा भरली, माऊली माऊली अशा विठ्ठल नामाने चिमुकल्यांनी परिसरातून दिंडी काढून परिसर दुमदुमून सोडला. या दिंडीत बालवारकरी हातात भगव्या पताका, टाळ, मृदंग, वीणा घेऊन सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे वृक्षवल्ली आम्हा सोयरे गाण्यातून वृक्षारोपण व वृक्ष संवर्धनाच्या घोषणा देऊन वृक्ष लागवडीचे महत्त्व परिसरातील नागरिकांना पटवून देण्यात आले. विद्यार्थी वारकरी वेशात टाळ मृदुंगाच्या गजरात पालखी मिरवणूक काढण्यात आली. ज्ञानोबा माऊलीचा जयघोष करत पालखी मुख्य चौकामध्ये आली असता याच ठिकाणी अभंगाचा कार्यक्रम झाला. घरोघरी पालखीचे पूजन महिलांनी केले. पालखीत चालण्याचा आनंद बालगोपाळांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. शाळेच्या मुख्याध्यापक दिलीप घुले सर यांनी तसेच कल्पना बडे मॅडम व संगीता घुले मॅडम यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले होते. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य भाग्यश्री बुऱ्हाडे, सेवा सोसायटीचे चेअरमन संपत आबा सोनवणे, मेजर बंडू आबा सोनवणे, बाळासाहेब साळुंके, श्रीपाद ज्वेलर्सचे सर्वेसर्वा कमलेश बुऱ्हाडे, जयसिंग अण्णा सोनवणे, आप्पासाहेब सोनवणे, निळकंठ सोनवणे, अमोल सोनवणे, सुनील शेलार, विलास धनगर, रामदास आखुटे, सागर भालके, मंगल काळे, प्रियंका धुमाळ, वर्षा मिसाळ, शुभांगी मैड, सरला नहार, शांताबाई राजगुरव इत्यादी ग्रामस्थ, पालकवर्ग उपस्थित होते. CT India News साठी शिरूर तालुका प्रतिनिधी शकील मनियार.